छत्रपती संभाजी महाराजांवरील छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घालतोय. 14 फेब्रुवारीला हा चित्रपट रिलीज झाला आणि 4 दिवसातच 150 कोटींचा टप्पा क्रॉस केलाय. महाराष्ट्रातच नाही तर भारतात आणि भारताबाहेरही या चित्रपटानं आपला डंका वाजवलाय. संभाजी महाराजांचा पराक्रम, त्यांचे शौर्य ते दाखवताना विकी कौशल आणि इतर अभिनेत्यांचा अभिनय, त्यातली स्टोरी नरेटिंग, सीन्स यामुळे प्रेक्षकांना अक्षरशः रडवलं आहे. चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांच्या घोषणा आणि भावूक झालेले व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती पाहतोय आणि त्यामुळे अर्थातच छावा बनवणाऱ्या दिग्दर्शकाचं देखील तितकंच कौतुक होतंय. पण हा छावा बनवलाय एका मराठी माणसानं. हा मराठी माणूस म्हणजे लक्ष्मण उतेकर. एकेकाळी मुंबईच्या रस्त्यांवरती वडापाव विकणाऱ्या मराठमोळ्या दिग्दर्शकानं या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. या चित्रपटाच्या चर्चेदरम्यान लक्ष्मण उतेकरांच्या जीवनपटावरती आपण एक नजर टाकूयात. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लक्ष्मण उतेकर मूळचे रायगडच्या पोलादपूरचे, पण त्यांचे नातेवाईक मुंबईत राहायचे. लक्ष्मण उतेकर फार कमी वयात आपलं गाव सोडून मुंबईत आले. त्यांचं शिक्षण मुंबईतच झालं, पण दहावीत 2 वेळा फेल झाल्यानंतर उतेकरांचा शाळा शिकण्यातला इंटरेस्ट निघून गेला. मग काय, कामधंदा करायचा आणि पोट भरायचं एवढंच उतेकरांच्या डोक्यात. सुरुवातीला त्यांनी शिवाजी पार्कावरती पॉपकॉर्न विकले, पण म्हणावी तशी कमाई काही होत नव्हती. मग उतेकरांनी मुंबईच्या रस्त्यांवरती वडापाव विकायला सुरुवात केली. गाडीवर वडापाव बनवून ते विकायचे. पण एकदा महानगरपालिकेनं लक्ष्मण उतेकरांची गाडी उचलून नेली. या घटनेनंतर उतेकरांना टेन्शन आलं, पण तोच त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. जॉबच्या शोधात उतेकरांनी एका वर्तमानपत्रामध्ये एका स्टुडिओत झाडू मारण्याचं काम असल्याची जाहिरात पाहिली. हा स्टुडिओ होता अशोक जैन यांचा. उतेकर तिथं कामाला लागले. झाडू मारणं, लादी पुसणं, टॉयलेट साफ करणं, जैन यांच्या गाड्या पुसण्याचं काम ते करायचे. इथंच त्यांची ओळख कॅमेरामॅन सोबत झाली आणि स्टुडिओतच एका कॅमेरा अटेंडंटची गरज होती. इतक्या दिवस काम केल्यानं उतेकरांना सवयीचं झालं होतं. ते तिथं काम करू लागले. तिथे त्यांची ओळख कॅमेरामॅन सोबत झाली आणि लक्ष्मण यांनी ही संधी सोडली नाही. आपल्या या कॅमेरामॅन मित्रांसोबत लक्ष्मण बाहेर शूटिंगला जायचे, तिथेच ते कॅमेरा शिकले. नंतर त्यांनी तो स्टुडिओ सोडला, पण मेहनतीच्या जोरावर दुसऱ्या स्टुडिओमध्ये चीफ कॅमेरा पर्सन, सहाय्यक कॅमेरामॅन ते मुख्य कॅमेरामॅन बनले. यातच संधी आली सिनेमॅटोग्राफर म्हणून काम करण्याची. सुभाष घई यांच्या प्रोडक्शनचा खन्ना अँड अय्यर हा त्यांचा सिनेमॅटोग्राफर म्हणून पहिला चित्रपट. त्यानंतर इंग्लिश विंग्लिश यासाठीही कॅमेरामॅन म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर त्यांनी मोर्चा दिग्दर्शनाकडे वळवला. या क्षेत्रात आवड असल्यानं त्यांनी म्युझिक व्हिडिओपासून ते पुढे मोठे चित्रपट दिग्दर्शित केले. त्यानंतर त्यांनी मिमी, लुपाछुपी असे चित्रपट दिग्दर्शित केले. विकी कौशलच्या सोबत जरा हटके जरा बचके या चित्रपटात त्यांनी एकत्र काम याआधीही केले. दरम्यान छावा या कादंबरीवर आधारित छावा त्यांना बनवायचा होता. त्यावरती ते 4 वर्ष काम करत होते. जरा हटके जरा बचके याच्या शूटिंग वेळीच लक्ष्मण उतेकरांनी छावाची कल्पना विकी कौशलला दिली होती. हाच छावा आज बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घालतोय. अनेक मोठमोठ्या चित्रपटांचे रेकॉर्ड छावानं मोडले. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे हा छावा बनवणारा दिग्दर्शक मराठी असल्यानं त्याचा एक वेगळाच अभिमान आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.